या बातमीचे प्रायोजक श्री दत्त furniture and welding workshop, Shirala. आमच्याकडे सर्व प्रकारचे फर्निचर ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळेल. तसेच वेल्डिंग, ग्रिल व नवीन ब्लोअरची कामे खात्रीपूर्वक केली जातील. तसेच ब्लोअरचे सर्व स्पेअर्स पार्ट्स मिळतील. आमचा पत्ता शिराळा लोणी रोडवर, सुतारवस्ती, शिराळा, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव. संपर्क प्रोप्रायटर ज्ञानेश्वर पोपट सुतार, मोबाईल क्रमांक शहाण्णव तेवीस एकेचाळीस एकोणसाठ तेरा. तसेच प्रोप्रायटर भागवत पोपट सुतार, मोबाईल क्रमांक शहाण्णव शून्य चार बेचाळीस त्र्याऐंशी सदतीस.
बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
Mahayuti सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार रविवारी पंधरा डिसेंबरला होणार हे जवळपास निश्चित समजलं जात आहे. नागपूरला हा मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. यासाठी संभाव्य मंत्र्यांची नावे समोर येत आहेत. भाजपच्या वाट्याला जवळपास वीस ते बावीस मंत्रिपदं येण्याची शक्यता आहे. त्यातील काही मंत्रिपदं रिक्त ठेवली जाण्याची शक्यता आहे. पहिल्या विस्तारात पंधरा ते सोळा मंत्री शपथ घेण्याची शक्यता आहे. भाजपने यावेळी जुन्या चेहऱ्यांबरोबरच नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचं ठरवलेलं दिसत आहे. त्यानुसार राधाकृष्ण विखे पाटील, रवींद्र चव्हाण, अतुल सावे या शिंदे सरकारमधील मंत्र्यांना पुन्हा संधी देण्यात येईल. बाकीचे सर्व नव्या चेहऱ्यांची नावे चर्चेत आहेत. नव्या चेहऱ्यांमध्ये संजय कुटे, आशिष शेलार, योगेश सागर, राहुल अहिर, राहुल कुल, सचिन कल्याण शेट्टी, नितेश राणे, समीर कुणवार, रवी राणा यांना संधी देण्यात येणार आहे. यातील कुटे, शेलार, सागर यांनी फडणवीस सरकारच्या काळात काही महिन्यांसाठी मंत्रिपदं भूषवली होती. त्यांचं आता पुनर्वसन करण्यात येणार आहे. तर नितेश राणे, राहुल कुल, राहुल अहिर, सचिन कल्याण शेट्टी आणि समीर कुणवार यांना पहिल्यांदाच मंत्रिपदाची संधी मिळणार आहे. Special report, Super Maharashtra News, Paranda.